हॅलो, मी कोड क्रमांक 105 साहित्यकेसरी 2024-25साठी दुसऱ्या फेरीसाठी मी माझी कविता सादर करतोय. माझ्या कवितेचं नाव आहे शेतकरी राजा. धावू लागले जग हे सारं पैसा आणि प्रसिद्धीकडे. धावू लागले जग हे सारं पैसा आणि प्रसिद्धीकडे. माणुसकीचा धर्म सोडून चाललोय आपण कुणीकडे. स्वप्नात बी मोजतोय नोटाला. शेतकरी राजा धान्य पिकव निदान तुझ्या तरी पोटाला. पूर्वी परड्यात होती आळी, पूर्वी परड्यात होती आळी, रानात होती खळी, तोपर्यंत भरायची भिकाऱ्याची बी झोळी. खंडी खंडीभर धान्य जायचं भलत्यांच्या वाट्याला. थोडं तरी धान्य पिकव निदान तुझ्या तरी पोटाला. गुंटा कलम शेती गेली, गुंटा कलम शेती गेली, नदीकाठची माती गेली, मळ्यातली मेथी गेली, खळ्यातली पोती गेली. साखर सम्राट गब्बर झाले, शेतकरी माग मिटाला. थोडं तरी धान्य पिकव निदान तुझ्या तरी पोटाला. विभक्त कुटुंबे नाती गेली, विभक्त कुटुंबे नाती गेली, स्वार्थापोटी नीती गेली, देवाऱ्यातली पोती गेली, जनाईची जाती गेली. दूध चाले डेरीला, गुटखा नाईटी ओठाला. थोडं तरी धान्य पिकव निदान तुझ्या तरी पोटाला. गाजरे हरभरा खाऊन पूर्वी गुरे डरी मारायची, गाजरे हरभरा खाऊन पूर्वी गुरे डरी मारायची. लक्ष्मी जणू घराघरात पाणी भरायची. पाहुणा आता जड झालाय चहाच्या दोन घोटाला. थोडं तरी धान्य पिकव निदान तुझ्या तरी पोटाला. निर्देशांक घसरून डॉलरचा भाव वधारला. पोत्यामधला समदा बाजार आता एका पिशवीतच भरला. बाया बापड्यांची किती दिवस उसनवारी पिटाला. थोडं तरी धान्य पिकव निदान तुझ्या तरी पोटाला. थोडं तरी धान्य पिकव निदान तुझ्या तरी पोटाला. गळीत हंगाम संपू लागला, उसाला हातानंच लावायची काडी. गळीत हंगाम संपू लागला, उसाला लावायची काडी. सोसायटीला पहिला हप्ता, पदरात तंबाखूची पुडी. रान सारं भिजवून टाक, रान सारं भिजवून टाक, जाऊ दे पाणी पाटाला. थोडं तरी धान्य पिकव निदान तुझ्या तरी पोटाला. पाण्यात समद द्याव बुडवून ऊस बिलाची वाट बघायची. पाण्यात समद द्याव बुडवून ऊस बिलाची वाट बघायची. आजचे दिन जाऊ द्यावं पण पोरं बाळं तर कशी जगायची. नुसतंच हरीवर हवाला ठेवून नाही चालायचा खटाला. थोडं तरी धान्य पिकव निदान तुझ्या तरी पोटाला. थोडं तरी धान्य पिकव निदान तुझ्या तरी पोटाला. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.